जय किसान विदर्भ फायनांस कार्यालय दारव्हा येथील घोटाळा प्रकरणातील आज नवीन घोटाळा उघडकीस आला. याबाबत सविस्तर बातमी अशी की दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सात लाख नव्याण्णव हजार रुपये फायनान्स कार्यालयातील कर्मचारी प्रवीण मधुकर उके यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. परंतु त्याचवेळी त्या ठिकाणी गोंधळ झाल्यामुळे नामे पुंडलिक प्रताप राठोड राहणार पांढुर्णा तालुका दारव्हा, नामे गणेश बंडू जाधव राहणार सेवादास नगर उचेगाव तालुका दारव्हा, नामे खुबराव राठोड राहणार चिखली तालुका दारव्हा या तीन इसमांच्या ताब्यात देण्यात आली. परंतु ती रक्कम या तीन इसमांनी आपसात वाटून घेऊन तेथून पळ काढला, अशी तक्रार नामे विलास सदाशिव चव्हाण राहणार शेलोडी यांनी पोलीस स्टेशन दारव्हा येथे दिली. आम्ही यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी पुढील माहिती आमच्या चॅनलला दिली. नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत दारव्हा पोलीस स्टेशनमध्ये. अ, जय किसान मायक्रो फायनान्स प्रकरणातील हे नवीन वळण आलेलं आहे आणि माझ्यासोबत या परिसरातील सर्व शेतकरी बांधव उपस्थित आहे. नुकतंच त्यांनी आता पोलीस स्टेशन दारव्हा येथे रिपोर्ट दिलेला आहे. तर हे प्रकरण जुनंच, पण या प्रकरणामधलं नवीन वळण हे आता आलेलं आहे. माझ्यासोबत काही शेतकरी बांधव आहे. तर काका, आपण आता नुकतंच अ, पोलीस यंत्रणेकडे रिपोर्ट दिलेला आहे, कशा संबंधित आहे?
हे पैशाबद्दल.
हो, पूर्ण सांगा.
पैसे घेऊन पळाले.
हो.
सर्व लोकांना भांडे विकू विकू, बैल विकू विकू, दारू पैसे पैसे काढून हे पैसे भरले आणि
हो. बरं, आता तुम्ही सांगा की हे आता आपण रिपोर्ट दिलेला आहे आणि याच्यामध्ये तीन लोकां थांबा एकदा.
हे-
तीन लोकांचे नाव दिलेले आहे, तर हे कशा संबंधित आहे याविषयी सांगा.
हे लोकांनी काय आहे, आठ लाख नव्याण्णव सात हजार सात लाख नव्याण्णव हजार रुपये घेऊन गेले आणि त्याच्या मताने ते पटेलकी करू लागले, त्याच्या मताने ते लोकांना वाटू लागले, जवळच्या लोकांनी. बाकीचे क कास्तकाराला एकाला एक रुपया नाही भेटला. तर या लोकांसाठी तुम्ही अटक ताबडतोब करा.
तर या प्रकरणामध्ये अं, जय किसान फायनान्स प्रकरणामध्ये हे जुनंच प्रकरण आहे, पण आजच्या तारखेमध्ये यांनी जे अर्ज दिलेला आहे आणि तक्रार दिलेली आहे, तर यामध्ये तीन लोकांचे नाव समाविष्ट आहे आणि या लोकांनी सात लाख नव्याण्णव हजार असा रुपये अ, लंपास केल्याचं यांनी तक्रार दिलेली आहे. तीन लोकांचे नाव आहे. तर तुम्ही साहेबांशी बोलताना काय म्हटलं याविषयी?
आज बोलावलं होतं साहेबांना की तुम्ही अटक करतो म्हणून, पण त्या लोकांना म्हणलं की आज आम्ही येत नाही, म्हणजे रविवार यायचं, तीन दिवस राहा लागते म्हणून, तर आम्ही सोमवारी येतो म्हणून सांगू.
हो. हो. हो.
आम्हाला आज म्हणून अर्ज केला मी की आजच अटक करा.
तर याच प्रकरणामध्ये तीन आरोपीचे नाव यांनी सांगितलेले आहे आणि या अर्जामध्ये तक्रारीमध्ये दिलेले आहे. सोबत आपल्या संपूर्ण कास्तकार वगैरे आहे येथे दिसत आहे. तर हे संपूर्ण कास्तकार शेतकरी कुठून कुठून आलेले?
सेलोडी, उचेगाव, चिखली, पांढुर्णा, बोधेगाव, खेड, असे तर लईच गावचे आहे.
हा. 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 बर, तर दारव्हा परिसरातील साधारणतः संपूर्ण शेतकरी येथे आलेले आहेत आणि यांच्यासोबतच आता ह्या तीन लोकांविरुद्ध तक्रार दिलेली आहे. याविषयी पोलीस प्रशासन काय करते याकडे पाहणे जरुरीचे आहे.
हम्म.